12 आणि 18.
हा, ही बेस्ट बेस्ट. ते तुमचं म्हणणं काय, ते आम्हाला ते कटिंग करायला पाहिजे नाही?
डिस्टन्स.
आता इथे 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 तुमचं असं मत आहे, यांचं मत वेगळं आहे. ते म्हणते की असं नाही का काही काही काप हे नाही, मध्येच फक्त तेवढं हे करायचं फक्त.
म्हणजे रो टू रो कटिंग करायची आणि प्लांट टू प्लांट तसं ठेवायचं.
चांगलं सर्क्युलेशन, एअर सर्क्युलेशन 2 एकर.
हे 5 एकर. 13/7ला, 13 जुलैला त्याला 3 वर्ष कंप्लीट झाले. आजचा 21वा दिवस, 3 वर्ष कंप्लीट.
याच्यात हे जास्त आहे का?
थोडं आहे.
फुल एखादी रेगी.
थोडी खूप लागली तोडून.
हा, एखादी फुल भूल जावत आणि
फुल मागच्या वर्षी पण लागलं होतं.
याला लेबरनं फुल तोडून फेकायला मला 20,000 रुपये लेबर.
दोन दोन वर्षापासून लागतायत. आम्ही लेबर लावून तोडून फेकतो.
साठी खूप जबरदस्त.
लागवड केल्यानंतर एक वेळेस म्हणजे एका वर्षात फ्रुटिंग सुरू होते.
बरं.
तीन वेळेस तोडून फेकले. फ्लोरिंग जबरदस्त आहे.
फुलं तोडले की ते बारीक हे
फुलं बारीक पडतात.
छोटी छोटी होणे सपारी आवडी आवडी.
एक लेबरला एक तास दिवस भरात लागेल.
एवढं फुल लागलं?
हो, एवढं flooring आहे.
झाड
ते एखादी हे नाही का, स्प्रे मारलं की ते गळून
नाही, ते मग ते जेव्हा फ्लोरिंग सुरू होते की नाही, त्यावेळेस जर 70 म्हणजे 1 लिटर पाण्याला 70 ग्रॅम युरिया मारलं तर गळते, पण आपली सिस्टीम चुकून जाते ना. मग ते दाणे बनले समजा.
काही थोडं मागं पुढे येऊन जाते ते काही फ्लोरिंग असते, काही असं येतं.
म्हणजे ताण न देता.
ताण न देता, ताण न देता.
ते ते स्टोरेज झाडामध्ये राहते ना त्याच्यामुळे ते फ्लोरिंग करते सगळं.
सेटिंगला अडचण नाही येत.
नाही, सेटिंगला अजिबात अडचण नाही. म्हणजे आंब्याला तर काहीच प्रॉब्लेम नाही. पाणी म्हणजे त्याला ट्रेस द्या आणि पाणी सुरू करा, फ्लोरिंग होऊन जाते.
तुमच्याकडे आता न्यूसेलर पण आहे, मग त्या कम्पॅरिझन मध्ये कसे वाटतं तुम्हाला?
नाही, हे व्हरायटी ऐकत नाही. टनेजमध्ये जास्त उत्पादन येतं. ते 7-8 टनच्या वर जात नाही. किती मेंटेनन्स करा तुम्ही.
बरं.
हे चांगलं मेंटेनन्स केलं तर 13 टन, 14 टन येते.
मी सांगू का, मला ते यांचीच आवडतं ना जास्त. ते खाण्याला ते काय ते इतके स्वीट आहे ती.
नाही, मेंटेनन्स कमी आहे तिला. न्यू सेलर कसं आहे, न्यू सेलरला मेंटेनन्स कमी आहे. ज्याला म्हणजे मेंटेनन्स करणं होत नाही त्यांना न्यू सेलर लावायचे. मग न्यू सेलर मध्ये चांगली जात आहे फुले. राहुरी कुशल टन काढली ती नटालची बरोबरी करेल पुढे चालू फक्त.
तुम्हाला काय आवडतं ती?
त्याला फ्रुटिंग पण जास्त आहे त्याला आणि त्याचं मेंटेनन्स आहे, प्रश्न नाही.
मेंटेनन्स कमी.
त्याचं डेडिकेशन म्हणजे मी कुठं नाही बघितलं.
आता मी न्यू सेलर मध्ये 200 झाडामध्ये 13 टनापर्यंत न्यू सेलर काढलेले आहे.
त्यामुळे आणि झाडाची डेव्हलपमेंट चांगली आहे.
पण त्याला स्ट्रगल
मग याला तुम्ही म्हणताय ना भरपूर सेटिंग होते, याला काय अडचण येत नाही ना?
आता माझा काय सेकंड दुसरा सेकंड इयर, आता मी आज काही बोलू शकत नाही आहे.
नाही, पण आता तुम्ही म्हणताय ना सारखे फुलं निघतायत म्हणजे सेट होते, यालाही अडचण नाही ना सेटिंग?
नाही, सेटिंगला काय अडचण नाही. फक्त याला एवढं आहे की याला जे आपण न्यूट्रिशन टाकतो ते न्यूट्रिशन सर्वच सप्लाय करावं लागतं त्याला.
आणि न्यू सेलरला?
आणि न्यू सेलरला काय नाही, कमी जास्त जमून जाते समजा. ह्याला तुम्ही फिडिंग जितकं द्याल तितकं, हां तुम्ही फिडिंग याला कमी केले की ते दुसऱ्याच सीझनला तुम्हाला ते ट्रेसमध्ये जाते ते बगीचा.
खादाड जात आहे.
म्हणजे असे बरेच जैन कंपनीच्या अगोदरचे बगीचे ट्रेसमध्ये गेले ना, निगेटिव्ह विचार होता याचा. ह्याला मग मी करून आमच्या तालुक्यात लावून मग आता बरेच बागा काढायचे जैनचे वाचल्या समजा, कारण तेवढं फिडिंग देत नाही. मग ते ट्रेसमध्ये गेले की पानगळ होते, पानगळ गेले की पिवळं पडले की मग लोक म्हणतात याच्यात काही नाही.
एक तर जैनवालेच काय झालेलं आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणात त्यांनी पैसे कमवले, सगळं प्लॅन देऊन टाकले, सगळं देऊन टाकले आणि टेक्निकल नो how काहीच नाही आहे.
आणि शेतकऱ्याकडे काहीच नाही बघत, काहीच नाही.
म्हणजे कधी बघायला पण नाही आले की तुमचा प्रॉब्लेम काय आहे त्यामध्ये आणि बस.
नाही, एकदा प्लांट दिला की प्लांट दिला की त्यांचा प्रॉब्लेम संपला. ते ते व्हिजिट देत नाही, बघत नाही, काय ते बघत नाही. आता ह्या जेवढ्या बागा वाचल्या ना ते माझ्या मेहनतीमुळे वाचल्या समजा, म्हणजे सांगायला अडचण नाही.
सगळं संदीप भाऊ श्रेय आहे ना,
यस यस.
म्हणजे जे लोक काढत काही जालन्यामधल्या बगीचे मी स्वतः जाऊन त्याचे थांबवले, जेसीबीनं काढायचे, ते वाचले समजा, म्हणजे ते लाईनमध्ये आले समजा.
संदीप भाऊला श्रेय. आम्ही घरी नसताना आमच्या शेतात येऊन मार्गदर्शन आम्हाला एवढं करतात.
हां, ह्या कसं ह्या पुढे नेणाऱ्या शेतकऱ्याला पुढे नेणाऱ्या व्हरायटी आहे. आता रेटचा राहिला प्रश्न तर रेट म्हणजे एकदम वाढायला लागला नाही. 2200-2400मध्ये काही होत नाही शेतकऱ्याचं, त्याचा खर्च निघत नाही तसं पाहिजे. ब्राझीलच्या व्हरायटीचा 2500 रेट मिळत असेल तर ते शेतकऱ्याला परवडत नाही.
तर उत्साह कमी होतो. मी पहिले 3 वर्ष खूप उत्साहाने काम केलं. मग हे काय इतके केलं त्यामध्ये काय भावाच मिळत नाही. 21 आणि 22 मी काही काही व्यापाऱ्याला मी सांगितलं त्यामध्ये, म्हणलं खाली पडलं सडून जाईल, म्हणलं मी तुम्हाला देत नाही म्हणलं ते. अरे इतकी मेहनत करायची त्यामध्ये तुम्ही काही भाव मागता, त्यामध्ये कोण देणार तुम्ही?
2200-2400 परवडणार नाही शेतकऱ्याला. आणि आता तर जालन्याचा बेल्ट बराच कमी झाला पाण्यामुळे सुकला ना
यावर्षी जालन्यामध्ये खूप लोक काढून टाकले ते.
ते उसा
पावसा पाण्याअभावी.
हो.
पाण्यावर ते आता उसाकडे वळायला लागले ते लोक.
उसाला तर पाणी जास्त पाहिजे.
नाही पण ते जर काही काय आलं वरचं पाणी खालचं पडून कसं तरी 30-35 टनापर्यंत येऊन जाते समजा.
चला.
हे आता 3 वर्षात झाड आहे ना.
आणि विषय कसं, ब्राझीलचे जे हेड आहेत ना ते दोनच ग्रेड निघतात, तिसऱ्या ग्रेड निघत नाही त्यात. फार कमी निघते तिसऱ्या ग्रेड. ॲव्हरेज फ्रूट साईज किती? फ्रूट साईज 250 ते 300 ग्रॅमची होती, 250 ग्रॅमची होती. ती नटाल म्हणून जे आहे ते त्याच्यामध्ये मोका मोकळा निघते मला.
थोडंफार एकदम दुर्लक्ष. आता हाय कधी मागच्या वर्षी तर बाहेर आहे म्हणजे आपलं तुम्ही पाणी काही सोड
नाही, आता ह्याला जानेवारीमध्ये पाणी दिलं आणि जानेवारीमध्ये फ्लोरिंग झाली होती.
जानेवारी जानेवारी
जानेवारीमध्ये फ्लोरिंग झालेली ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये.
ते पोर्ट्रेट येत आहे राजा,
ऑक्टोबर मग तुम्ही आंबे आता जानेवारी आंबे.
आंबे आहे.
पोर्ट्रेट येत आहे. नाही.
खूप साईज चांगली आहे जसं सॉईल
सॉईल थोडी हलकीच आहे समजा.
खाली काय ब्लॅक आहे का?
नाही नाही, ब्लॅक नाही आहे.
नाही, ब्लॅक नाही, हार्डली 1 फूट त्यामध्ये हे सध्या.
कॅल्शियमचं प्रमाण आहे त्यात, म्हणजे 7%, 7-7% वर.
थोडा थोडा आमच्या मते बहुतेक हे आम्ही हाय डेन्सिटीमध्ये घेत नाही ते.
हा, ह्याला आता आम्ही नवीन लागवड जी केलेलं आहे ते 20 बाय आपलं 20 बाय 10वर आणि 18 बाय 12वर. त्याला एवढा प्रॉब्लेम म्हणजे नाही जमणार, डिस्टन्स जास्त नाही त्याला.
हा, याला तर
हे जैन कंपनीचं नियोजन असं केलं.
पण हाय डेन्सिटी प्लांट काय अडचण नाही.
तुम्ही जर 12मध्ये बी कुठं आता हे 12 मिक्स झाला,
तुम्ही फक्त परत त्याला प्रुनिंग करणं ना झाड.
हो, त्याला
12 15 पाहिजे त्याला.
नाही, फक्त आम्ही हाच करणार, हा हा नाही करणार, हा भाग करणार.
हा नाही करायचं. रोड आपलं प्लांट टू प्लांट आहे, त्याला करायचं
हे पण
हा, छाटून घ्या ना, दरवर्षी प्रुनिंग करणं, झाडांना कंट्रोलमध्ये ठेवणं.
नाही. नाही, आता त्याचं ते आता त्याची टेक्नॉलॉजी कशी आहे की ह्याचे ब्रँचेस
हाय डेन्सिटीमध्ये दरवर्षी करावंच लागेल तरच ते होईल.
समजा त्या
आमचा पहिला प्लॉट आहे, म्हणजे नवीन 2013.
तुझ्या गावातला हा पहिला प्लॉट आहे.
हा पहिला प्लॉट म्हणजे नवीन जैन कंपनीचा लावला.
बारक्या थांब तिकडे
मग आता बाकी.
व्हिडिओ बनवला. हम्म.
आता आणखी पुढच्या वर्षी आणखी एक दोन प्लॉट वाढेल.